आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
माझं नाव अली असलम मुल्ला. मी मुस्लिम समाजातर्फे शिवसेना या पक्षाकडून प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेना शिवसेनेतर्फे माननीय सुहासभाई आणि अमोलदादा यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारीचा अर्ज आज.
नमस्कार सर्वांना. शिवसेनातर्फे अ, प्रभाग क्रमांक सहा अ मधून अ, महिला उमेदवार मुस्लिम समाजातर्फे सुहासभाई आणि अमोलदादा बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली फरीन असलम मुल्ला यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. मुस्लिम समाजासाठी अ, भाऊंनी, सुहासभाई यांनी अ, समाजासाठी भरपूर काम केलेले आहे. एक कोटी रुपयाचा शादीखाना मंजूर केलेला आहे, त्याचे सर्व मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. फक्त आता या आचारसंहितेमुळे राहिल्यामुळे त्याचं उद्घाटन राहिलेलं आहे. त्या मुस्लिम समाजासाठी इथून पुढे आणखीन भरपूर कामं आपल्याला करायची आहे. ती समाजासाठी, संपूर्ण विट्यातील मतदारांसाठी, अं, सगळ्यांसाठी काम करायचे आहे. मुस्लिम समाजाचे बरेच कामं अपुरे आहेत. त्यासाठी भैयांनी आमच्या घरावर विश्वास ठेवून शिवसेनातर्फे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अं, आम्हाला सांगितलं. त्याबद्दल भैयांचं बी मी आज आ- आभारी आहे. माझा मुलगा सात मधून उमेदवारी अर्ज भरण्यास सांगितलंय. त्याचं बी वय अगदी युवक का कार्यकर्ता असून युवाला स्थान देणे ही फार मोठी महत्वाची बाब आहे. अर्ज भर भरा म्हणणे ही सुद्धा लय महत्वाची बाब आहे. त्यामुळे मी भैयांचं, अमोलदादांचं, सर्वांचा आभार व्यक्त करतो व सर्व मतदारांनी आम्हाला सहकार्य करावे, मतदान रूपी आम्हाला मतदान करावे व आ- शिवसेना पक्षाला भरभरून निवडून द्यावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी समीर अशोकराव कदम. मी स्वर्गीयवासी अनिलभाऊ बाबर यांच्या आशीर्वादानं आणि माननीय सुहासभैया बाबर आमदार आणि आणि अमोलदादा बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक अकरामधून शिवसेना पक्षातून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरा व विटे शहराचा जो सर्वांगीण विकास आहे ते विकास करण्याचा हा दूरदृष्टिकोन पाठीशी ठेवून आणि जे काही अपुरी काम आहेत ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. शिवसेनेमध्ये जे सव्वीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा एक उमेदवार असे सत्तावीस उमेदवार हे आम्ही भाऊनी केलेल्या कामाची पोचपावती विटे शहरानं पाहिलेली आहे. अडीच वर्षामध्ये प्रचंड विकास कामाचा डोंगर उभा केला आहे. यापेक्षाही मोठी कामं उभा करण्याचा मानस आम्ही सुहासभैया बाबर यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विटे शहराचा मोठा विकास घडवणार आहे. यासाठी विटे शहराने विकासाला साथ देऊन विकासाला साथ देऊन म्हणजे धनुष्यबाणापुढचं बटन दाबून सहकार्य करावं.
नमस्कार, मी माजी नगरसेवक अमर शितोळे. आमचे नेते आमदार सुहासभैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दहा, अकरा व दोनमध्ये अर्ज भरलेला आहे.
तरी विट्यामध्ये आजपर्यंत जे काही विकास झालेला नाही आणि ज्या काही विकासाच्या त्रुटी आहेत ह्या माननीय सुहासभैया यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करणार आहोत, असे आम्ही आमच्या सर्व सव्वीसच्या सव्वीस नगरसेवकांच्या वतीनं विटेकरांना ग्वाही देतो व विटेकर जनतेला असं साकडं घालायचं आहे मला की आमच्या सव्वीसच्या सव्वीस उमेदवार व नगराध्यक्षपदाचा जो कोणी उमेदवार असेल, आमचं चिन्ह आहे धनुष्यबाण, यांना प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी त्यांना विनंती करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.